चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
जयंत व शिवानी यांचा शुभविवाह मोठ्या थाटात संपन्न. कोथळीचे सुपुत्र आणि यड्राव बँकेचे व्हाईस चेअरमन दिलीप लक्ष्मण मगदूम यांचे चिरंजीव जयंत व रविराज नानासो शेट्टी, राहणार मुरगुड, यांची कन्या शिवानी यांचा शुभविवाह मोठ्या उत्साहात संपन्न झाला. त्या शुभविवाहाप्रसंगी माजी राज्यमंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, हातकणंगले मतदारसंघाचे आमदार अशोकराव माने, माजी खासदार राजू शेट्टी, माजी खासदार निवेदिता माने, माजी खा खासदार जोल्ले ग्रुपचे अध्यक्ष अण्णासाहेब जोल्ले, माजी आमदार उल्हासदादा पाटील, दत्त कारखान्याचे चेअरमन गणपतराव दादा पाटील, पंचगंगा साखर कारखान्याचे चेअरमन पी एन पाटील, पंचगंगा साखर कारखान्याचे चेअरमन पी एम पाटील, जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष स्वरूपाताई पाटील यड्रावकर, उपनगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, माजी बांधकाम सभापती सावकार मादनाईक, महादेवराव धनवडे, शिरोळचे माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, उद्योगपती संजय पाटील कोथळीकर, सांगली महानगरपालिकेचे नगरसेवक महादेव कुरणे, स्थायी समितीचे सभापती जयश्री कुरणे, पंचगंगा साखर कारखान्याचे संचालक प्रमोद पाटील, विशाल आवटी, बाबा पाटील, सांगली महापालिकेचे नगरसेवक विनायक सिंहासने, मुरगुडचे नगरसेवक प्रवीणसिंह पाटील, उपसभापती राजगोंडा पाटील, शिरोळ तालुका सहकार विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष संजय नांदणे, क्रांती पतसंस्थेचे चेअरमन देवगोंडा पाटील, करवीर मल्टीस्टेट पतसंस्थेचे संचालक राजेंद्र नांदणे, कृष्णामाई पतसंस्थेचे चेअरमन राजू हसल हसकल्ले, कृष्णा वारणा पतसंस्था चेअरमन प्रमोद कवठेकर, लक्ष्मी पतसंस्था चेअरमन अजित गौंडाप्पा, बसवेश्वर पतसंस्थेचे चेअरमन बाबासू किनीकर, व्हाईस चेअरमन गणपतराव बे बेसपोट, राजलक्ष्मी पतसंस्था चेअरमन सुभाष पाटील, जयसिंगपूर नगरपालिकेचे माजी नगरसेवक राजेंद्र झेले, राजेंद्र नांद्रेकर, संजय पाटील, राहुल बंडगर, संभाजी मोरे, शैलेश आडके यांसह मोठ्या संख्येने नऊ दाम्पत्यांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी विविध संस्थांचे पदाधिकारी, न नगरसेवक, विविध क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.